2 दिवस आपण टीव्हीच्या माध्यमातून पुणा मुळशी तालुक्यामधलं जे वैष्णवी हगवणे म्हणून ज्या मुलीनं आत्महत्या केली आणि त्याच्यासाठी कारणीभूत असलेला पती, नणंद, सासू, सासरे या लोकांनी तिला प्रचंड त्रास दिला आणि ती दोन सुना त्यांच्या घरात दोघींनाही त्रास दिला. 10 महिन्याचं बाळ सोडून जेव्हा आई आत्महत्या करते तेव्हा ती कुठल्या मानसिकतेमध्ये गेली असेल, किती प्रचंड तिला त्रास दिला गेला असेल. आणि आश्चर्य वाटतं की ते तिचे सासरे राष्ट्रवादी पक्षाचे मोठे पदाधिकारी, अजित पवारांचे पक्षाचे मोठे पदाधिकारी, अशा मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरात असा हुंडाबळी होत असेल तर ह्यांना कडकच्या कडक शिक्षा दिली गेली पाहिजे. परत सामान्य किंवा पदाधिकारी म्हणून कोणीच हा विचारच करता कामा नये, कारण घरातल्या सुनेवर अन्याय करणं, तिच्या नावात वैष्णवी होतं म्हणजे देवीचं नाव, आपण स्त्रीला देवी स्वरूप मानतो. माझं राज्य सरकार यांना विनंती आहे, आग्रह आहे की नुसतं नाही, त्यांना कडकच्या कडक ते जे काही तपास करणार आहेत तर तपास यांना शिक्षाच कशी होईल या अनुषंगानेच झाली पाहिजे. आणि ह्या चारही माणसांना काय जी 5 माणसं कोण आहेत त्या सगळ्यांना फाशीपर्यंत पोचवलं पाहिजे. वैष्णवी हगवणे या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. राज्य सरकारने त्या अनुषंगाने न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे आणि केलाच पाहिजे, तिला न्याय मिळालाच पाहिजे.